तुष्यंतीचे रमंतीचे या गीता वचनाप्रमाणे आज आपण हा सर्व देव आणि संतांचा संगम झालेला पाहून राहिलेला आहोत. संत श्रेष्ठ शंकर स्वामीजी महाराज, श्री समर्थ सद्गुरु किसनगिरीजी महाराज सोयरे सोयऱ्याला जर भेटले तर मुलांच्या सोयरिकीचे गप्पा होतात, पण संत संतांना जर भेटले तर देवाचं चिंतन राहते. म्हणून मच्चित्ता मद्गत प्राणा बोधयंत परस्पर, जे काही एकेकाशी बोलतात, जे काही चर्चा करतात ती सगळी देवाविषयी आणि राष्ट्राच्या उत्थानाविषयी, समाजाच्या कल्याणाविषयी त्याच्यामध्येच ते रमलेले असतात. तुष्यंतीचे रमंतीचे आपल्याला हा गीतेने संदेश दिलेला आहे. श्री समर्थ सद्गुरु किसनगिरी बाबा यांच्या या तपोभूमीमध्ये भगवान दत्तात्रयाच्या या पवित्र भूमीमध्ये आणि प्रवरामाईच्या कुशीमध्ये आज आपण हा तेराशे एकशे तेरा असा यज्ञ आज पूर्णाहुती केलेली आहे. हे सद्गुरु शंकर स्वामी महाराजांची असीम कृपा, आपल्या अंतःकरणातलं ईश्वरी प्रेम, राष्ट्रीय प्रेम आणि या सर्व प्रेमाच्या डब्याचं इंजन आमचे हरिभक्तीपरायण आदरणीय श्री अशोक दादा जाधव. आता अशोक दादा बद्दल बरीचशी मंडळी बोलली, ते खरे म्हणजे पोलीस मध्ये सर्व्हिस करतात, पोलीस खात्यात. आता पोलीस खाता आपल्याला माहित आहे, धरक ठोक काम, पण ते विनाकारण ठोकत नाही. सदरक्षण आहे आणि खल निर्दलन आहे, हे वेदाचं वाक्य आहे आणि पोलिसांचं ब्रीद वाक्य आहे. तर ते पोलिसाची नोकरी करून एका म्यान मध्ये दोन तलवारी ठेवल्या आहेत, त्यांचं आम्ही अभिनंदन करतो. श्री संत श्रीमंत सद्गुरू शंकर महाराज मठ केडगाव या मठाच्या माध्यमातून ते अनेक उपक्रम ते वर्षामध्ये राबवत असतात. आणि सद्गुरू शंकरजी महाराजांच्या निमित्ताने, आशीर्वादाने त्यांचा समाधी महोत्सव, गुरुपौर्णिमा, दत्त जयंती महोत्सव, नवरात्री महोत्सव, गणेशोत्सव, रामनवमी, हनुमान जयंती आणि सह हिंदू धर्मातील सर्व देवदेवता संतांच्या पुण्यतिथ्या ते मठात साजऱ्या करत असतात. त्यांनी अनेक ठिकाणी मंदिर उभर केले स्वामीजींच्या आशीर्वादाने. केडगाव, दौंड, कराड, नाशिक, शिरसगाव, कर्जत, शिरसगाव श्रीगोंदा, कर्जत, तिलकवाडा हे गुजरात मध्ये आहे, पुणे, अनेक ठिकाणी मंदिर तयार केले, मठ तयार केले. एकूण पंच्याण्णव ठिकाणी, म्हणजे एक शतक शंभर ठिकाणी हे सगळे त्यांनी निर्हेतुक वृत्तीने आणि निरभिमान वृत्तीने हे सर्व तयार केलेलं आहे. आज आपण ज्या जागेवर हा कार्यक्रम केला, एक साठ पासष्ट सत्तर वर्षापूर्वी इथं चोराला यायला भीती वाटत होती, अशी ही जागा होती. तिथे सगळे खास खडगे काही नव्हते. पण श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांनी तपश्चर्या केली आणि या ठिकाणचं हे एक मोठं भक्तिधाम तीर्थक्षेत्र त्यांच्या अथक प्रयत्नातून, कष्टातून, तपश्चर्येतून हे निर्माण केलेलं आहे. आणि त्याचे सर्व आमचे भक्तगण पूर्वीपासून सहकार्य करत आले. आजही आमचं सर्व हे देवगड भक्तगण या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्व परिसरातील भक्तगण या ठिकाणी उपस्थित आहेत. हे करायचा खटाटोप एकच आहे, देव, देश आणि धर्म, आपली संस्कृती हे आव्हानित राहण्याकरता एवढं हे सगळं करून राहिलेलं आहे. देवाकडून देशाकडे जायचं आहे. देशामध्ये धर्माचरण सर्वांच्याकडून करून घेऊन आणि वसुधैव कुटुंबकम हे वेदवाक्य आपल्याला खरं करायचं आहे. म्हणून ह्या आहुत्या असतात, त्या आहुत्या देऊन आणि आपल्याला हे सर्व काम करायचं आहे. तसं हे सगळं खूप खूप कार्य आमच्या अशोक महाराजांनी केलेलं आहे. एक हजार गरजू लोकांसाठी रोज रेल्वे स्टेशनवर मठातर्फे, ते स्वतः म्हणत नाही, मठातर्फे म्हणतात, रोज त्यांना जेवण देतात. दोन हजार रुपये किराणा सामान दिवाळीच्या वेळेस दीड हजार कुटुंबाला ते देत राहतात. अनाथ आश्रम, वस्त्रदान, शालेय साहित्य, अन्नदान, गरजू विद्यार्थ्यांना मदत. कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व रोग निदान शिबिर, रक्तदान शिबिर, मोफत वैद्यकीय सेवा, पावसाळ्याच्या सुरुवातीला वृक्षारोपण असे एक ना अनेक कार्यक्रम ते सर्व शंकर स्वामी भक्तांच्या सहकार्याने, स्वामीजींच्या आशीर्वादाने ते वर्षभर राबवत असतात. त्याचप्रमाणे ठिकठिकाणी त्यांनी मोठमोठे यज्ञ केलेला आहे. आज आपल्याही देवगड भूमीमध्ये हा यज्ञ हा पूर्ण आहुती झालेली आहे. श्री समर्थ सद्गुरू नारायण महाराज दत्त संस्थान केडगाव हे सगळे कार्य सगळ्या कार्यक्रमाची नोंद गिनेस बुक मध्ये ही त्याची नोंद झालेली आहे. हा मोठा उच्च सन्मान आहे. हे सगळं जे घडलेलं आहे ते अशोक महाराज सांगतात, स्वामींचा कृपाआशीर्वाद आणि या सर्व सद्गुरू भक्तांचं सहकार्य. आज या निमित्ताने आपल्याला आशीर्वाद देण्याकरता व्यासपीठावर जे संत महंत उपस्थित आहेत, सर्व संतांना आम्ही मानाचा मुजरा करतो, वंदन करतो. श्री विश्वेश्वर स्वामी महाराज, श्री स्वयं सिद्धनाथ महाराज, विजयनाथ महाराज, केदारी महाराज, विजूदादा कडलासरकर सोलापूर, विका विकासदादा पाटील घोडबंदर घोडबंदर आणि भारत दादा शेळके महाराज, राहुल दादा लांडे महाराज आणि सर्व कार्यकर्ते, सर्व सेवकगण या सर्वांचं आम्ही अभिनंदन करतो. उपस्थित संतांचा आपल्याला कृपाआशीर्वाद आहे. आणि विशेष आपल्या आज कार्यक्रमाला आमचे जगद्गुरु तुकाराम महाराज भंडारा डोंगरावर आमच्या बाळासाहेबांच्या रूपाने आले. बाळासाहेबांचे काम असेच आहे. आता आपण मगाशी ऐकलं, सध्या जे मंदिर चालू आहे भंडार डोंगरावर, अयोध्येच्या मंदिराची प्रतिकृती आहे. दीडशे कोटीचं मंदिर आहे. आता चाळीस टक्क्यापर्यंत काम झालेलं आहे, राहिलेलं काम लवकर पूर्ण होईल. ते बाळासाहेब सर्व उद्योगपती भक्तगणांच्या सहकार्याने ते काम दगडी काम आहे, ऐतिहासिक मंदिर होणार आहे. महाराष्ट्राचं वैभव ते आपल्याला आपल्या सर्व भागवत धर्माचं पाहायला मिळणार आहे हे सगळं. आणि त्याचबरोबर आता तिथं प्रदक्षिणा मार्ग कॉरिडॉर हा मला वाटतं चारशे पाचशे कोटी एवढा सगळा तो पुढच्या पदाधिकारी जे असतील, जे समाज समाज पाठवत त्यांच्या हातून ते निश्चित झाल्याशिवाय राहणार नाही. हे सगळं काम म्हणजे बाळासाहेब जगद्गुरु तुकोबारायांच्या आशीर्वादाने करत आहे. आमचे या देवस्थानचे उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंद गिरी महाराज ते इथं उपस्थित आहेत, त्यांचे पिताश्री उपस्थित आहेत. आता खूप बोलण्यासारखं आहे, पण आता ही मंडळी आमची एवढी तापलेली आहे, धूर यज्ञाचा आणि उष्णता असंच आहे. धुरातून उष्णता होते आणि उष्णतेतून आपलं शरीर शुद्ध होत राहत. आता हा यज्ञाचा धूर आहे, याच्यामध्ये जे समिधा आहे त्या सगळं वातावरण शुद्धी करतात. आणि आता नको धूर देशामध्ये उठून आलेला आहे, तर त्या धुरा सुद्धा आपला धूर शांत केल्याशिवाय राहणार नाही. आता सगळ्या ज्या ज्या ठिकाणी धूर उठते तिथं हरित.